अकलूज नगरपरिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी मोहिते पाटलांच्या घरातच राहणार आहे. पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्याकडे अजित पवार गटाची जबाबदारी आली आहे, तर शिवरत्न बंगल्यावर तुतारीची जबाबदारी आली आहे.
अकलूज नगरपरिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी मोहिते पाटलांच्या घरातच राहणार आहे. पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्याकडे अजित पवार गटाची जबाबदारी आली आहे, तर शिवरत्न बंगल्यावर तुतारी आहे. अकलूज नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा कोथमिरे यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत बनसोडे यांनी स्वीकारला. यावेळी माजी आमदार राम सातपुते, शैलेश कोथमिरे उपस्थित होते. अखेर नगराध्यक्ष पदासाठी 7 तर नगरसेवक पदासाठी 151 असे एकूण 158 अर्ज दाखल झाले. नगराध्यक्ष अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने भाजपकडून पूजा करण कोथमिरे, महाराष्ट्र विकास सेनेच्या वतीने सुवर्णा तानाजी साठे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रास्ते, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने प्रतिभा गायकवाड व रेश्मा अडगळे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उषा कांबळे व उमा गायकवाड यांनी अर्ज दाखल केले. अजित पवार गटातील डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांच्या पत्नी उर्वशीराजे मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी सरपंच शिवतेज सिंग मोहिते पाटील हे मोहिते पाटील राजकीय घराण्यातील मातब्बरासह चौथ्या पिढीतील सयाजीराजे व माने पाटील कुटुंबातील क्रांतिसिंग माने पाटील, तर भाजपच्या माने पाटील कुटुंबातील माजी ग्रामपंचायत सदस्य ज्योतिदेवी माने पाटील व गिरिराज माने पाटील या मातापुत्राने उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा सोमवारी शेवटचा दिवस असल्यामुळे नगर परिषदेच्या निवडणूक कार्यालयाच्या परिसरात सकाळपासून कार्यकर्त्यांची गर्दी होती. पोलीस प्रशासनाने नगर परिषद कार्यालयाबाहेर बॅरिकेड लावून चोख बंदोबस्त ठेवला.
यासाठी अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवती आहे. महायुती म्हणून शिवसेना असेल, RPI Athawale साहेबांचा गट असेल, गवई साहेबांचा गट असेल, असे सगळे मिळून या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवतोय. भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ठरवलं, इथला उमेदवार ताकदीने लढेल. त्या ठिकाणी पूजाताई कोथमिरे हे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत. आज त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि अकलूजमध्ये एक सुसंस्कृत घरातील कोथमिरे साहेबासारखे क्लास 1 अधिकारी, त्यांच्या सुनबाई ही अकलूजची नगराध्यक्षाची निवडणूक भारतीय जनता पार्टी महायुतीकडून लढतायत आणि मला विश्वास आहे अकलूजची जनता एक उच्च शिक्षित, या ठिकाणी सुशिक्षित आणि सुसंस्कृत परिवारातील असणाऱ्या पूजाताई कोथमिरे यांना निवडून देईल.
अकलूजच्या जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एक संधी दिली होती, पण आम्हाला फक्त 6 महिनेच काम करायची संधी मिळाली होती. सो आम्ही जनतेला परत एकदा एक विनंती करतो की आम्हाला ह्यावेळेस आपण परत एकदा आपलं कामं करायची संधी द्यावी. आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांच्या आणि नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मागच्या वेळेसही काम केलं होतं. ह्यावेळेस आम्हाला आदरणीय अजित पवार साहेब या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्यांची काम करायची पद्धत आणि जनसेवाची पद्धत खूप मिळते जुळते आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्हाला छान पद्धतीने काम करता येईल. आणि म्हणून मी आमच्या पूर्ण पॅनलच्या वतीने अकलूजच्या जनतेला विनंती करते की आपण आम्हाला ह्यावेळेस काम करायची मोठी संधी द्या.
दुपारी 12 पर्यंत कोणत्याही पक्षाने उमेदवारी अर्ज दाखल केले नव्हते. दुपारी 12:30 वाजता भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजकुमार पाटील, माजी आमदार राम सातपुते, सुजयसिंग माने पाटील, अप्पासो देशमुख हे आपल्या उमेदवारांना घेऊन आले. दुपारी 1:30 वाजता डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील व पद्मजादेवी मोहिते पाटील हे आपल्या उमेदवारांना घेऊन आले. अकलूज पोलीस ठाण्याचे PI Neeraj Ubale यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.